त्याच्यामुळे होऊ शकतात तर ते एचं त्यांच्या इथं आणायचा वेळेस देश आमचा प्रयत्न होता आणि मला आनंद आहे की आज महाराष्ट्रातल्या विशेषतः दक्षिण महाराष्ट्रातले अनेक साखर कारखाने त्यांनी याच्यामध्ये सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली त्यासाठी त्यांच्या सूचनेनुसार त्यांचं एक बैठक या ठिकाणी आहे जवळपास तीनशे लोक या ठिकाणी येतील त्यांच्यासमोर एक तंत्र बांध आणि हा एक क्रांतिकारक निर्णय हा लावायची प्रक्रिया महाराष्ट्रात सुरू जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान मराठवाडा ते विदर्भ येथील सत्तावीसशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची कबुली मदत व पुनर्वसन मकरंद पाटील यांनी दिली येते संबंधित शेतीशी संदर्भातलं एक समोर आलेली आहे राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भात चिंताजनक आकडेवारी आहे सत्तावीसशे सहा मराठवाड्यातील विशेषतः मराठवाडा आणि जिल्ह्यामध्ये काही जिल्हे यवतमाळ अमरावती या नगरमध्ये महाराष्ट्रामध्ये हीर अशा काही जिल्ह्याच्या संबंधीची जी माहिती मिळते ती चिंताजनक आहे आम्हाला लोकांच्याकडं त्याचा ध्वनीवर माहिती केल्यावर आम्ही त्यासाठी ठिकठिकाणची माहिती एकत्रित करतो आणि केंद्र सरकारची याबद्दल एखादी धोरण आखावं त्यांनी याला मदत करण्याच्यासाठी काही नीती ठरवावी हा अगदी आम्ही धरणार आहोत उद्या त्याला सोमवारी पार्लमेंट सुरू होईल त्यानंतर या कामात लक्ष राखलं जाईल नंतर लागणार आहे कारखान्याच्या लक्ष कारण आता थोड्या वेळापूर्वीच काही जणांनी तुमची घेतली असं की निवडणुका होत असतात लोक भेटत असतात त्याच्यात व्यक्तीचा काय करायचं हे काही ठरवू नाही माझे लक्ष लाटीचे जे होत नाहीत त्याच्याकडे तर राज्यातलं वातावरण सध्या धार्मिक होताना दिसतय आहे होळीवरून हिंदू मुस्लिम होता दिसत आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील संभाजी महाराज असतील यांचं सातत्यानं अपमान होत राहुल सोलापूरकर असतील इतर बऱ्याचशा लोकांकडनं पण कारवाई होत असं की हे सर सगळं राज्याचं वातावरण असंय असं काही मी मान्य करणार नाही ठिकाणी सगळी विजय त्याचा गैरफायदा घेणारे काही घटक अचानक जायचा निकाल राज्य सरकारने घ्यावा सत्य भूमिका घ्यावी सत्तेचा गैरवापर आणि लोकांच्या मध्ये जात आणि धर्म याच्यातून अंतर हे कोणी वाढवायचा प्रयत्न करत असेल तर राज्य सरकारला मजाची भूमिका घ्यायचा आहे राजकीय प्रश्न आता चयन पाटलांनी काल तुमची भेट घेतलेली आहे ते नाराज आहेत अशी चर्चा होती त्यांच्या वक्तव्यावरनं पण वेगवेगळे अर्थ काढले जात होते त्यांनी उत्तर दिले आज तुम्ही छापले त्यांचं उत्तर आज छापले आणि त्यांनी ते उत्तर लढावतीला दिले माणिकराव कोकाट्या प्रश्न आहे कोर्टांना त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिलेली आहे परंतु ते निरीक्षण नोंदवले की पुन्हा एकदा निवडणुका होऊ नयेत खर्च खर्च वाढला असता त्यांना दिलेली स्थगिती केलेली नाशिक कोर्टाने हे निरीक्षण नोंदवले कसं बसले काय मला काय माहिती नाही या गोष्टी झालंच नाही स्थानिक साहेब मल्हार झटका आणि या सर्टिफिकेट वरून वाद निर्माण झालेला आहे जेजुरीच्या विश्वस्तांचं म्हणणं आहे की आमचा पाठिंबा सा ते सादर झालेला आहे पण राज्यावरती काही काही लाख कोटीचं कर्ज आहे साडेनऊ साडेनऊ लाख कोटीचं कर्ज झालंय ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं दोन हजार चौदा पर्यंत ते दोन लाख कोटीपर्यंत होत आता ते साडे नऊ लाख कोटी पुढे माझ्यात आहे आठशेच जे भाषण होतो हे कौे असतात त्याच्यात असं मधली परिस्थिती वेगवेगळे व्हिडिओ नेहमी पुरे गुन्हेगारी वाढताना दिसते धनंजय मुंडेंनी अखेर राजीनामा पण दिलेला आहे आ, हे सगळे फोटो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर उशीर झाला असं की वीज दिला मी अनेक वर्ष होतो आज ती वीज अवस्था आहे ती कधीही नव्हती वीज शांत सैमियने सगळ्या घटकांना घेऊन जाणारा असा दिला असा माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे मी स्वतः त्या भागात जेव्हा लक्ष देत होतो तिथं 身を植えきれない。さあさあ、さあですよ。あんなの人たにうずらい。え、え、かかってたまんじゅうちょっとわたんのと。ずうだらね、かひどかに、せっけたらよいわふるさがちをおるかげち。あんに、せっけずうすから、ゆでかひまね、あずみるよりはふたりでした。 माझं स्वच्छ वर्त आहे की राज्य सरकारने कोण आहे याचा विचार न करता जो कोणी कायदा हातात घेतो वातावरण खराब करतो अशा संबंधी अत्यंत सत्य असं धरून हे आखण्याची गरज आहे आणि वीजला वैभवाचे दिवस आहेत ते कसे येतील याची काळजी घ्यावी त्यांच्यासोबत तिथले न्यायाधीश होळी खेळताना पाहायला मिळतात कसं बघता या सगळ्याकडे महाराष्ट्र नाही सर कौटुंबिक प्रश्न कौटुंबिक प्रश्न तुम्हाला निमंत्रण दिलेले दहा तारखेच्या साखरपुड्याचं सा, जय पवार यांनी त्यांच्या भावी पत्नीच होत नाही कुटुंब एकत्र काय प्रश्न नाही केंद्राच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी योजना जाहीर केल्या जातात प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत ते पोहचत नाही याला कोण जबाबदार आहे राज्य सरकार जबाबदार आहे का केंद्र सरकार जबाबदार आहे कोणती योजना कोणत्या योजना असे केंद्र साहेब आमच्याकडे आम्ही पाठिंबा देऊ एक प्रकारे काँग्रेस नेते नाना पटोले यांनी अजित आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची